तर आता आपण जे आहे कुंभारीचं पोलिंग बघून या ठिकाणी जे आहे आपल्या पूर्ण क्षेत्रातील सर्वात मोठं जे दुसरं पोलिंग बूथ आहे, जे सर्वात मोठं जे आहे मतदार एरिया जे आहे ते वळसंग गाव आहे. आणि या ठिकाणी आपण जे वळसंग गावातील कन्नड स्कूलजवळ आलेलो आहे, तर या ठिकाणी व्यवस्था चांगली नसल्यामुळे जे आहे काही लोक या ठिकाणी खेद व्यक्त करणार आहेत. वळसंग गावातील आपले काही जाणकार नागरिक आहेत, ते या ठिकाणी दोन शब्द बोलतो म्हणलेत प्रशासनाबद्दल, तर त्यांच्याबद्दल बोलू. तर सर, नाव सांगा सर्वात पहिला तुमचं.
मी अनिल बर्वे, इथलं वळसंगचा नागरिक आहे.
बर्वे साहेब. हां.
आणि आता सोलापूर लोकसभेसाठी उन्हाळ्यात सुद्धा इलेक्शनचा कार्यक्रम घेतलेला आहे.
हां. हां.
44 डिग्री सेल्सिअस असताना सुद्धा तलाठी मॅडमनी शासनाने लाखोनी प्रोत्साहन करण्यासाठी, मतदान जास्त प्रमाणात व्हावं म्हणून सुखसुविधा देण्यासाठी लाखो भरमसाठ पैसे दिलेले आहेत.
हां.
परंतु त्या पैशाचं इथं कुठे यूज केलेलं दिसत नाही.
बरोबर.
कारण आज मला ते काही माता संगोपनासाठी कुठलंच कक्ष दिसत नाही, आलेल्या लोकांना मंडप नाही आहे, सावली नाही आहे, लोक चक्कर येऊन पडतात, कुठल्याच पाण्याची सुविधा नाही आहे.
हां. हां. बरोबर आहे.
म्हणून सकाळी हे जे तलाठी मॅडम येऊन गेलेत, आता सध्या तुम्ही बघितलं असेल 3 वाजले, 3 वाजल्यापासून कुठल्याच सुविधा कोणाला टेबल पाहिजे का, फक्त 2 तास सकाळी जेव्हा सुरुवात झाली तेवढंच सावली होती त्यावेळेला निघून गेले.
3 वाजले तर अजून 2 तास उरलेत फक्त मतदानाला आता. हां.
नंतर त्याचा परिणाम काय, आता बाजूच्या शेजारल्या गावात दिंडोर एवढं छोटं गाव आहे, तिथं कमानी केलेत, लोकांना प्रोत्साहन करण्यासाठी अनेक शासनाने योजना राबवल्या, ब्रँड अँबॅसेडर केलेत.
हां. हां. हां.
परंतु इथं वळसंगमध्ये एवढं मोठं गाव असताना, जिल्हा परिषद मतदारसंघ असताना इथं कुठलं सुखसुविधा अधिकाऱ्याचा हा निष्काळजीपणा आहे. आणि आम्ही पहिल्यांदा प्रशासनाचा अधिकाऱ्यांचा निषेध व्यक्त करतो.
कारण मी पण आतापर्यंत एक नाही म्हणलं तरी 4-5 गावांना फिरून आलो आणि प्रत्येका गावामध्ये मंडप हे कंपल्सरी ठेवलेलं आहे. आशा वर्कर्स ग्लुकोज वगैरे घेऊन बसलेले आहेत. मग त्याच्यानंतर रूम वगैरे पण तयार करून ठेवलेत, म्हणजे जे तुम्ही सांगितलं लोकांसाठी. तर इथं खूपच बेकार नियोजन दिसतंय. एवढं ऊन बघा की तुम्ही, इथं काय आहे, काहीच नाही, पूर्ण खालीच आहे.
नाही, उन्हाचं असून सुद्धा आशा वर्कर ते काय करणार, त्यांना जर अधिकारीच त्यांना काही तर सहकार्य केलं नाही तर आशा वर्करांनी स्थानिक लोक काय करणार, शिपाई असतील कोणी काय करणार नाही.
बरोबर आहे की आशा वर्कर तरी काय करणार. बरोबर आहे.
कारण अधिकारी स्वतः अधिकाऱ्यांना एवढं तुम्हाला शासनानं GR असताना सुद्धा लाखो पैसे तुम्हाला खर्च करायला लावतात, परंतु मतदान वाढावं, टक्केवारी वाढावं, मग हे जर सुविधा बघितलं तर उन्हामध्ये लोक कोण यायला तयार नाही.
बरोबर आहे की. बरोबर आहे.
तर लाईन उभरून काही तर लोक पाय पोळा लागले, तुम्हाला चक्कर आलं, रागाने येऊन निघून गेले.
बरोबर आहे की.
मग शासन जर असं जर करत असलं तर मतदान टक्केवारी आणि शासनाचे हे खर्च करण्याचा सर्वसामान्यांचा पैसा खर्च वाया करत आहे,
निघून घ्या. बरोबर आहे की टॅक्स पेयरचा पैसा जे आहे वाया जात आहे.
वाया चालत आहे.
आणि आपण बघितलोच की पहिल्या दोन्ही फेजमध्ये खूप कमी झालेलं आहे मतदान.
हा, कमी झालेलं मतदान, त्याचं तर काहीतरी बोध घेऊन ह्या तिसऱ्या टप्प्यात असताना सुद्धा काहीतरी चांगलं करण्यासारखं वाटलं होतं, परंतु त्याच्या आमचं मतदारसंघामधलं सर्वात मोठं गाव असताना ढिसाळ कारभार आहे.
बरोबर आहे.
कारण इथं सर्कल तलाठीचं
आणि तुम्हाला सांगू का मी, तुम्ही जे पैशांचं सांगितलं हो, 1.2 ट्रिलियन रुपीज म्हणजे 1.2 खरब रुपीज जे या ठिकाणी खर्च करायला आपण मतदानासाठी, जगातील सर्वात महागडं मतदान आहे आपल्या देशाचं.
बरोबर आहे,
1.2 ट्रिलियन रुपीज म्हणजे किती जास्त झालं विचार करा. आपल्या कॅल्क्युलेटरमध्ये ते झिरो बसणार नाहीत.
आम्हाला तेवढं काही सुखसुविधा देत नाही. आमच्या 6 मतदारसंघामधले आता इथं 3 बूथ आहेत, 3 बुथाला सुविधा द्यायला तयार नाहीत.
बरोबर आहे.
आणि तिथं तर आज मराठी शाळेचं तुम्ही तिथं जाऊन अवस्था बघा, तिथं तर साधं ते चिठ्ठी लिहणाऱ्या माणसाला सुद्धा सावली नाही आहे.
हां, सावली नाही.
जे एजंट असतात, पोलिंग एजंट असतात, तिकडे त्याची परिस्थिती अजून आपल्याला थोडंसं झाड असल्यामुळे सावली तर आहे, परंतु तिथली तर कंडिशन वगैरे मतदार सुद्धा यायला तयार नाही.
आता तिकडे जाणार आहे मी, बघू. हां,
मग शासन जर असं जर करत असेल तर हे मतदानाचा काही उपयोग नाही, लोकांवर ढिसाळ कारभार आहे आणि आम्ही सरळ सरळ प्रशासनाचा धिक्कार करतोय.
रिझल्ट तुम्हाला दिसणार नाही. बरोबर आहे, बरोबर आहे. तर खूप चांगल्या प्रकारे साहेब तुम्ही या ठिकाणी आपले मत मांडलात. आम्ही सरकारपर्यंत तुमचं मत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. म्हणजे पुढचे जे उरलेले 4 फेज आहेत त्याच्यामध्ये त्यांनी चांगलं नियोजन करावं. आता तर काय आता करता येणार नाही, आता 2च तास उरलेत. तर वोटिंगचं हे कसं दिसलं तुम्हाला, प्रवाह कसं दिसला गावामध्ये?
वोटिंगचं प्रवाह जर गावामध्ये प्रमाण टक्केवारी वाढण्यासारखं, कारण इथं सुविधा जर असली असते, वयस्कर लोक आहेत, वयस्कर लोक आल्यानंतर इथं काहीतरी बाबा पाय पोळा लागले, लाईनना पाळी थांबली म्हणून काही लोक निघून जात आहेत.
तर वाढलं असतं. हां हां हां, बरोबर.
जे नवीन मतदार उत्साही मतदार आहे, नवीन मतदार असं नवीन यादीमध्ये आले ते लोक उत्साही मतदार, कारण हे देशाची इलेक्शन आहे, आपले ग्रामपंचायत पंचायत समिती नाही, याच्यामध्ये उत्साह देशाचं काहीतरी कारभार चांगलं वाटावं, मतदानाचे टक्के वाढल्यानंतर काहीतरी करण्यासाठी आपलं नवीन वोटिंग आलेलं आहे, उत्साहाने येतात, परंतु काही जुने लोक काय आले आणि सुविधा नाही काय नाही म्हणून असं निघून चाललेलं आहे.
हां, बरोबर. इलेक्शन आहे, ग्रामपंचायत नाही, बरोबर. निघून चाललेत. म्हणजे सकाळी चांगलं झालं,
कारण जेणेकरून हा सकाळी टप्प्यामध्ये चांगलं मतदान झालं. आता दुपारच्या मतदारसंघामध्ये तुम्ही बघता इथं लोक का कोण दिसायला लागले का, काहीच कोणी दिसेना.
काहीच नाही, कोणच नाही. हां, आता परत संध्याकाळी तुम्हाला वाटतंय काय?
संध्याकाळी थोडंसं प्रमाण वाटेल, परंतु तेवढं टक्केवारी वाढणार पूर्ण नाही, 100 नाही की मला तर वाटतं 50-55 टक्केवारीपर्यंत मतदान पण होणार.
परंतु पूर्ण 100% जाणार नाही. म्हणजे खूप मोठं नुकसान होणार आहे ह्याच्या लोकशाहीचं खूप मोठं नुकसान होणार आहे यामुळं.
हो, होणार, हो, लोकशाही नुकसान होणार आहे.
तर चांगलं आहे, तुम्ही सांगितलेलं मत मला पटलं. आणि पुढच्या वेळेस पण पुढच्या उरलेल्या 4 फेजमध्ये ही चूक करू नये सरकारने, ज्यामुळे जे आपले मतदातांना त्रास होऊ नये. तर बघूया काय होतं आता, सरकारच्या हातात आहे सगळं, प्रशासनाच्या हातात आहे. धन्यवाद साहेब, खूप चांगलं वाटलं बोलून.